रस्ता उद्घाटनाच्या वेळी भाजप मनसे कार्यकर्त्यांमध्ये राडा, आंदोलक ताब्यात. मिरजेतील वार्ड क्रमांक सात मधील समतानगर रस्ता क्रमांक दोन येथे आज रस्ता क्रमाचं उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मात्र उद्घाटन होण्याच्या अगोदर तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी काळे झेंडे दाखवून कार्यक्रमास जोरदार विरोध दर्शवला. विठ्ठल शिंगाडे यांनी आरोप केला की प्रत्येक निवडणुकीला अशा उद्घाटने केले जाते, मात्र प्रत्यक्षात रस्त्याचे काम महिनोन महिने रखडते. एकदा उद्घाटन झालं की वर्षानुवर्ष काम पूर्ण होत नाही. नागरिकांची अवस्था अत्यंत हलकीची असून आजही तोडकर मळ्यातील साचलेले पाणी महिनाभरातून निघालेली नाही. या निषेधवेळी मनसे कार्यकर्ते व भाजप कार्यकर्ते यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी वातावरण काही काळासाठी तणावपूर्ण झाले होते. घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस अधिकारी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. घोषणाबाजी करून आंदोलन करणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतली. आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आमदार सुरेशभाऊ खाडे आणि अन्य पदाधिकारी त्या ठिकाणी आले आणि उद्घाटन पार पाडलं. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.